फक्त बैलून सर उजवीत दोन बाटल्या 15,000 बरोबर रक्कम आहेत. यांना लवकरात लवकर सोड द्या.
गाड्या सुटल्या बिंदूरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या.
लक्ष द्या, एका मागे एक गाडी, एकटाच पळतो मैदानाच्या आतमध्ये. ज्या बैलाची चर्चा, या दोन्ही बैलांची चर्चा आपल्याला पाहायला मिळते अखंड महाराष्ट्रभर. असा मिलिंद पाटलांचा भुंगा पळतोय आणि त्याच्या सोबत पळतो डोंबिवली एक्सप्रेस सैराट. निर्वाज वर्चस्व पंकज ड्रायव्हर चांदपकरांचं.
नाट्य आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडच्या धन्यवाद.
हा चावी आम्हाला सापडलेले कृपया कोणाचे असेल तर घेऊन जा.
अहो गाडी चालक द्यावो, लक्ष द्यावो.